नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपण स्लिम आणि फिट दिसावं हे सगळ्यांचंच स्वप्न असतं, पण एखादं स्वप्न पूर्ण करणं हे तेवढं सोपं नसतं. आणि त्यातल्या त्यात आपण स्लिम आणि फिट दिसणं किंवा आपली पर्सनॅलिटी चांगली असणं हे जर स्वप्न तुम्हाला सत्यात उतरवायचं असेल तर तुम्हाला थोडीशी मेहनत तरी घ्यावीच लागेल. आता यासाठी मी तुम्हाला सपोर्ट नक्कीच करतेय, यासाठी मी तुम्हाला मदत करतेय. आणि असेच सगळे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. त्यावर मी सगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते, डाएट अपलोड करत असते, weight loss tips, fat loss tips सगळं अपलोड करत असते. तर पटकन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. आता मी जसं तुम्हाला म्हणलं की आपल्याला एखादं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत करावी लागते, तुम्हाला काही तुमच्या सवयी बदलाव्या लागतात आणि तुम्ही थोडे जर कष्ट घेतलेत ना, थोडं जर डेडिकेशन आणि कन्सिस्टन्सी ठेवली तर नक्कीच तुमचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तर आता चला बघूयात की हे सवयी कोणत्या आहेत. तर 7 अशा तुम्हाला सवयी सांगते की ज्या तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये कायम ठेवल्यात तर नक्कीच तुमचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकेल. सगळ्यात पहिलं बॅलन्स डाएट. आता यावर मी मला वाटतंय मोस्ट ऑफ माझे व्हिडिओ हे बॅलन्स डाएट कसं असावं यावरच असतात, तर त्यासाठी तुम्ही पटकन चॅनल सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ बघू शकता. पण आता इथे पहिला मुद्दा आलाय बॅलन्स डाएट, तर थोडंसं एक्सप्लेन करून सांगते. बॅलन्स डाएट म्हणजे काय, तर पुरेसं आणि चौरस आहार जर तुम्ही घेतलात तर नक्कीच तुम्ही हे तुमचं स्वप्न साध्य करू शकता. बऱ्याच लोकांना असं वाटतं की स्लिम व्हायचं आहे ना, मग कमी खायचं आहे. असं ही चूक अजिबात करू नका. मी नेहमी सांगत असते की कमी खाणं हा वजन कमी करण्याचा उपाय नाही आहे किंवा स्लिम दिसण्याचा उपाय नाही आहे. तर तुम्ही व्यवस्थित खाणं, पुरेसं खाणं हा वजन कमी करण्याचा एक साधा सोपा उपाय आहे. आणि बॅलन्स डाएट म्हणजे काय, तर तुमच्या आहारामध्ये आपलं जे पारंपरिक महाराष्ट्रीयन जेवण असतं, भाजी, आमटी, भाकरी, उसळ, कोशिंबीर, तर हे सगळं तुमच्या आहारामध्ये असलं पाहिजे. आणि मेक शुअर की तुम्ही तो आहार व्यवस्थित वेळेवर घेताय, हे तर अजून जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याला काय वाटतं की डाएट करतो ना, कधी पण खाल्लं तरी चालतं. नाही, तुमची बॉडी सायकल जी आहे ही जर तुम्ही त्या तुमचं खाणं त्या तुमच्या वेळेमध्ये जर बसवलं तर त्याचा खूप चांगला फायदा तुम्ही स्लिम होण्यासाठी होऊ शकतो, तुमचं वजन कमी होण्यासाठी होऊ शकतं. त्यामुळे वेळेवर जेवणं हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. आता मला माहिती आहे की प्रत्येकजण सगळे काम करतात, 99% लोकं जे आहेत हे वर्किंग आहेत, पण ते कसं मॅनेज करायचं, काय करायचं हे आपण नक्कीच करू शकतो आपण जर ठरवलं तर. त्यामुळे वेळेवर जेवण, वेळेवर खाणं आणि पुरेसं खाणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जो झाली पहिली टीप. दुसरी टीप जी आहे, हॉटेल फूड किंवा junk food, ready to eat food किंवा फास्ट फूड शक्य तेवढं अवॉइड करा. बाहेरचं खाणं कितीही टेम्पटिंग वाटत असलं आणि तुम्ही कितीही थोडं खाल्लं तरीसुद्धा त्याचा खूप जास्त परिणाम हा तुमच्या शरीरावर होतो. आणि म्हणूनच बाहेरचं जेवण जेवढं अवॉइड करता येईल फास्ट फूड, जंक फूड जेवढं अवॉइड करता येईल तेवढं अवॉइड करा. कधीतरी खाणं ही गोष्ट वेगळी, पण ते कधीतरी सारखं सारखंच येऊ नये याचा नक्की तुम्ही विचार केला पाहिजे. कारण काय होतं, आपल्याकडचे सण समारंभ, आपल्याकडचे पार्टीज, आपल्याकडचे वाढदिवस, आपल्याकडची लग्न ही कधी संपत नाही, हे कायम चालू असतात. त्यामुळे तुम्ही जर एक गोल सेट करणार असाल तर भले जग इकडचं तिकडे हो, पण तुमचं ते डाएट मिस होता कामा नये आणि हे सगळं खाल्लं नाही गेलं पाहिजे. तो कधीतरी हा कधीतरीच असला पाहिजे, याची काळजी नक्की घ्या. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, 3 पांढरे पदार्थ जे तुमच्या आहारामधून शक्य तेवढे कमी करायचे आहेत, शक्य तेवढे बंद करायचे आहेत. आता पहिला म्हणजे मैदा. मैद्याचे म्हणजे थोडक्यात काय तर बेकरी पदार्थ, बिस्किटं, खारी किंवा ब्रेड हे सारखं सारखं जर तुमच्या आहारामध्ये असेल. आता ब्रेड तुम्ही त्याला अल्टरनेटिव्ह आहेत की ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेड. शेवटी मैदा हा मैदा म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचा ब्रेड घ्या, बेकरी पदार्थ हे अनहेल्दीच असतात. त्यामुळे इथे मैदा हे इथे जेव्हा येतं, केक, पेस्ट्रीज, आईस्क्रीम या सगळ्यामध्ये सुद्धा याचा वापर हा होतोच होतो. आणि दुसरं म्हणजे साखर. त्यामुळे हे सगळं त्याच्यामध्ये आलं. गोड पदार्थ आपल्याला ते खायची खूप इच्छा होते, पण हे जे आहेत सगळं, एक तर मैदा, दुसरं साखर आणि तिसरं अतिरिक्त मीठ. आता तुम्ही म्हणाल की मैदा आणि साखर तर ठीक आहे, पूर्ण बंद करू शकतो, पण मीठ कसं सोडायचं? पण मीठ हे पूर्ण बंद करायचं नाही, पण त्याऐवजी तुम्ही सेंधव मीठ वापरू शकता, तुम्ही जाडं मीठ वापरू शकता, तुम्ही काळं मीठ वापरू शकता, पण ते थोड्या प्रमाणामध्येच वापरा, जेवढं जेवणाची चव आवश्यक आहे तेवढंच. काही लोकांना सवय असते की ताकामध्ये वरून मीठ घालायचं, सॅलडमध्ये वरून मीठ घ्यायचं किंवा लोणची, पापड, हे तुम्हाला कितीही टेम्पटिंग वाटत असले तरी हे अजिबात चांगले नाही आहेत. यामध्ये मीठ हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे शक्य तेवढं हे 3 पदार्थ, हे 3 पांढरे पदार्थ अवॉइड करण्याचा प्रयत्न करा. याला आपण व्हाईट पॉयझन असं म्हणू शकतो. तर हे शक्यतो अवॉइड करा. पापड, लोणचं कधीतरीच घ्या. हे तुम्ही जर अवॉइड केलं, काही लोक आपल्याला माहिती नसतं की अरे पापड आणि लोणच्यामधून काय वजन वाढणार आहे. यामध्ये मीठ जेवढं जास्त असतं त्यामुळे तुमच्या शरीरावर सूज येते आणि वॉटर रिटेन्शन जास्त होतं, त्यामुळे तुमची बॉडी फुगल्यासारखी वाटते आणि सगळ्यात महत्त्वाचं हे वजन एका रात्रीमध्ये लगेच वाढतं. त्यामुळे हे पदार्थ शक्य तेवढे अवॉइड करा. वरून मीठ घेणं पूर्णपणे टाळा. तर हा झाला तिसरा मुद्दा. चौथं काय, तर दिवसभरात भरपूर पाणी पिण्याची सवय लावून घ्या. आपल्याला काय होतं की उन्हाळ्यामध्ये ते आपल्या शरीराची गरज असते म्हणून आठवण ठेवून आपण पितो, पण थंडीमध्ये आता जशी थंडी चालू आहे, पुण्यामध्ये तर अगदी 9.5 वगैरे टेम्परेचर आहे, त्यामुळे इतकी थंडी आहे की पाणी पिण्याची इच्छाच होत नाही, किंबहुना आपण ते विसरूनच जातो की अरे शरीराला पाण्याची गरज पण असते, हे लक्षातच राहत नाही. पण ऋतू कोणताही असो, सीझन कोणताही असो, थंडी असू दे, पावसाळा असू दे, पाणी पिणं हे अतिशय गरजेचं आहे. मे बी तुम्ही थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये गरम पाणी घेऊ शकता, पण गरम पाणी हे दिवसभरात तुम्ही 3 ते 4 कपच घेऊ शकता. पण त्या व्यतिरिक्त नॉर्मल वॉटर इंटेक जो आहे हा 2 ते 2.5 लिटरपर्यंत झालाच पाहिजे. तुम्हाला अलार्म सेट करा, तुमच्याकडे मोबाईल असतात तर तुम्ही वॉटर अलार्म लावून ठेवा, वॉटर ब्रेकचा अलार्म लावून ठेवा किंवा पाण्याच्या बाटल्या भरून ठेवा की जेणेकरून त्या तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल, ऑफिसमध्ये असाल, ही बाटली दिवसभरात संपलीच पाहिजे. हे सेट करून ठेवा. 2 ते 2.5 लिटर पाणी तुम्हाला दिवसभरात गेलंच पाहिजे. यामुळे भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. अतिरिक्त भूक लागत नाही, खूप आरबट चरबट जे आपण खातो सारखं सारखं ते खावंसं वाटत नाही, पोट भरलेलं राहतं, तुमची स्किन चांगली राहते, तुमच्या केसांचं टेक्स्चर चांगलं राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं बॉडी मेटाबॉलिझम वाढतं. त्यामुळे पाणी पिणं अतिशय आवश्यक आहे, हे अजिबात विसरू नका. हा झाला चौथा मुद्दा. पाचवी टीप जी आहे, मेंटल स्ट्रेस. आजकाल तुम्ही कोणतंही प्रोफेशन घ्या, मेंटल स्ट्रेस हा असतोच असतो. मग ते काम पूर्ण करण्याचा स्ट्रेस किंवा फायनान्शियल स्ट्रेस असेल, घरातले स्ट्रेस असतील, जाण्याची कामाच्या ठिकाणीचा स्ट्रेस तर हा खूपच जास्त वेगळा असतो. मग ते काय कामामध्ये पॉलिटिक्स असेल किंवा कामाचा ताण असेल, हे जे सगळं चक्र आहे ना, तुमचे मेंटल स्ट्रेस जर तुमचा वाढत जातोय तर तुमचं वजन वाढणार हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण मेंटल स्ट्रेस म्हणलं की हंगर हॉर्मोन जास्त सिक्रेट होतो, तुमचे हॉर्मोनल इम्बॅलन्स व्हायला सुरुवात होते, तुम्ही खूप जास्त खाता. तुम्ही अगदी साधी गोष्ट आहे, आपल्याला जर कोणती गोष्ट आपल्याला काही वाईट वाटलं किंवा काही एखादी घटना घडली किंवा आपण खूप स्ट्रेसमध्ये आहोत, तुम्ही विचार करा, कामाच्या ह्याच्यामध्ये ना आपल्याला भूक खूप जास्त लागते, स्ट्रेसमध्ये आपण खूप जास्त खातो आणि युजली किती खातो हे आपल्याला कळत नाही आणि असं वाटतं आपल्याला की टेम्पररी त्या स्ट्रेसमधून बाहेर येण्यासाठी आपण काहीतरी चटकमटक चांगलं खाल्लं पाहिजे की जे टेस्ट आपण तेव्हा बघतो, हेल्थ बघत नाही. त्यामुळे खूप चटपटीत हेल्दी पदार्थ, चटपटीत आणि अनहेल्दी पदार्थ खाल्ले जातात की ज्यामुळे वजन वाढण्याची खूप दाट शक्यता असते. त्यामुळे मेंटल स्ट्रेस जास्त असेल, वजन वाढणार हे नक्कीच. आणि म्हणूनच तो कमी करण्यासाठी योगा, मेडिटेशन हे दिवसभरात 10 ते 15 मिनिटं तरी नक्कीच करा. त्याचा खूप चांगला उपयोग तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप व्हायला आणि तुमचा स्ट्रेस कमी करण्यासाठी होईल आणि त्याचा परिणाम तुम्ही स्लिम आणि फिट दिसण्यावर होईल. तर हा झाला पाचवा मुद्दा. सहावा मुद्दा, शांत आणि पुरेशी झोप. साधारण 7 ते 8 तासाची ही झोप अतिशय महत्त्वाची आहे. झोपेमध्ये शांत झोप आपल्याला जर लागली तर झोपेमध्ये काही हॅपी हॉर्मोन सिक्रेट होतात, गुड हॉर्मोन सिक्रेट होतात की जे आपली बॉडी सायकल जी आहे, नेचर्स क्लॉक जे आहे, हे खूप चांगलं बनवायला मदत करतात. आणि जर झोप नसेल, आपण खूप जास्त वेळ स्क्रीन टाईम आपला चालू असतो किंवा झोप लागत नाही, मग आपण म्हणजे काय होतं की एक ती सायकल होत जाते की रात्री खूप उशिरापर्यंत झोपायचं, मग आपण काहीतरी बघत बसतो, स्क्रीन टाईम वाढतो. या सगळ्यामुळे ती आपली सायकल जी आहे ही पूर्णपणे बिघडते आणि जर तुमची ही झोप झाली नाही तर मेटाबॉलिझम प्रचंड स्लो होतं आणि आपलं वेट वाढण्याची शक्यता असते. आपण कधीच याकडे लक्ष देत नाही, पण तुमचं वेट कमी होण्यासाठी, तुम्ही स्लिम होण्यासाठी पुरेशी झोप आणि शांत झोप ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे लक्षात घ्या की 7 ते 8 तासाची शांत आणि व्यवस्थित झोप ही मिळालीच पाहिजे. झोपेच्या आधी काही वेळ तुमचा स्क्रीन हा पूर्णपणे बंद झाला पाहिजे. स्क्रीन टाईम हा तुमचा ठरवून घ्या. तर हा झाला 6वा मुद्दा. 7वा मुद्दा, 45 मिनिटं ते 1 तास हा रेग्युलर एक्सरसाइज म्हणजे वॉकिंग असो, वॉकिंग हा तर बेस्ट एक्सरसाइज आहेच. मी त्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. आणि चालण्यामुळे वजन कसं कमी होतं, त्याचे फायदे काय काय आहेत यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर 45 मिनिटं ते 1 तास वॉकिंग किंवा कोणताही एक्सरसाइज, तुम्ही जिम, झुंबा, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. काहीच नाही जमलं वॉकिंग तरी नक्कीच करू शकता. तर सगळ्यांना परवडणारा, कधीही कुठेही होणारा हा मस्त एक्सरसाइज आहे. आणि मी नेहमी सांगत असते की walking is the best exercise in the world. तर हा झाला 7वा मुद्दा. शेवटचा मुद्दा की आठवड्यातून 5 दिवस तुमचा रेग्युलर एक्सरसाइज हा झालाच पाहिजे. उद्यापासून चालू केलं, 2 दिवस केला, 4 दिवस गॅप झाला, असं अजिबात करू नका. सगळ्यात शेवटी कन्सिस्टन्सी, डेडिकेशन आणि हार्डवर्क अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्या सवयी तुम्हाला लागण्यासाठी थोडासा वेळ जाणार आहे, पण एकदा जर तुम्ही लाईफस्टाईलमध्ये या 7 सवयी सेट केल्यात तर नक्कीच तुम्ही कायम हेल्दी राहाल, कायम तुम्ही स्लिम आणि फिट दिसाल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.